नमस्कार मित्रांनो, स्वयम 365च्या या नव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत कमावलेली असहाय्यता या विषयावर. मला माहिती आहे आधीचे भाग तुम्ही अगदी मनापासून बघताय आणि त्याच्यामधल्या ज्या काही सांगितलेल्या सूचना आहेत त्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करता आहात आणि आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या वाटेवर तुम्ही आता छान असे वाटसरू म्हणून वाटचाल करताय. खूप खूप धन्यवाद. आत्ता जे कमावलेली असहाय्यता याबद्दल आपण जे बोलतोय, कसं असतं, काही माणसांची परिस्थितीच अडचणींची असते, अडचणींचा डोंगर पार करत त्यांना जायला लागत असतं. कधीतरी आजूबाजूची माणसं जी असतात ते त्यांना निराश उदास करत असतात. कधी कधी त्यांचं बळीचा बकरा करायला निघतात आणि त्यामधून वेदनादायक आणि अप्रिय अशा शब्दात त्यांची सतत निर्भत्सना होत असते. आणि मग ते आपण बिचारे आहोत, भावनिकदृष्ट्या असहाय्य आहोत, आपण बळीचा बकरा होतोय अशासारखं त्यांच्या मनात येत राहतं. आणि हे होत असताना त्यातल्या त्यात स्त्रियांमध्ये ही परिस्थिती जास्त प्रमाणात आपल्याला आढळून येते. त्याचं कारण असं आहे की परंपरेनं आपल्याला स्त्रियांना नेहमीच दुय्यम स्थान पत्करून त्यांनी कायम परावलंबी राहावं अशी अपेक्षा आजूबाजूच्या माणसांची असते, विशेषतः पुरुषांची असते आणि त्यामुळे त्यांचं अशा तऱ्हेचं हे परावलंबित्व असतं. याला संपादित किंवा कमावलेली असहाय्यता किंवा earnedhelplessness हे असं म्हटलं जातं. काय होतं, ही अशा परिस्थितीत असलेली स्त्री हळूहळू मनानं खचायला लागते. स्त्री असो पुरुष असो कोणीही मनाने खचायला लागतो. आपण या परिस्थितीतून बाहेर येऊ शकू असा विश्वास वाटत नाही. त्यामध्ये होतं कसं की स्वतःबद्दलचा आदर, स्वतःबद्दलची प्रशंसा, स्वतःबद्दलची एनर्जी, चेतना हे सगळं कमी होऊन जातं आणि एका विशिष्ट अशा ओझ्याखाली दबलेल्या अवस्थेत ही माणसं वावरत राहतात. आता अशा प्रकारच्या आयुष्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही, आपलं नशीबच खोटं आहे, आपल्या नशिबातच सुख नाही अशी त्यांची धारणा होते. तर आता या सगळ्या बाबतीत अर्थात कधी कधी असं होतं, काही स्त्रियांना किंवा परंपरेनं आपल्यापैकी बऱ्याच स्त्रियांना अशा तऱ्हेचं जगण्यात एक प्रकारचा आनंदही मिळतो, कारण त्यातून आपण आपल्या सोबतच्या पुरुषांना, आपल्या वडिलांना, भावाला, सासऱ्यांना, वडिलांना, नंतर तुमच्या नवऱ्याला आपण आनंद देतोय, त्याच्यावर परावलंबी राहून आपण त्याला सुख देतोय असा गैरसमज त्यांच्या मनात असतो.
वपू काळेंची एक नकोशी नावाची कथा आहे, त्यामध्ये अशा तऱ्हेच्या स्त्रीचं फार छान वर्णन आलेलं आहे. तर अशा तऱ्हेनं भावनिक परावलंबित्व असलेल्या, मानसिक असहाय्य असलेल्या, कमावलेली असहाय्यता असलेल्या स्त्रियांच्या बाबतीत, पुरुषांच्या बाबतीत सुद्धा आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. खरं म्हणजे योग्य प्रशिक्षण दिलं आणि विचारानं त्यांचा प्रवास सकारात्मकतेने व्हायला लागला तर त्या परिस्थितीमध्ये बदल घडू शकतो. फक्त सगळ्यात पहिल्यांदा काय करायला पाहिजे, आपली जी परिस्थिती आहे त्याबद्दल दुसऱ्यांना दोष देणं थांबवलं पाहिजे. भूतकाळाला दोष दिला जातो, परिस्थितीला दोष दिला जातो, दैवाला दोष दिला जातो. ही सगळी परिस्थिती खरं म्हणजे आपल्या मानसिकतेतून, आपल्या विचारातून घडलेली आहे. हे एकदा मनात आलं, आपण मागे बघितलं होतं की विचारांच्या बाबतीत कुठल्या विचारांची निवड करायची, सकारात्मक निवड कशी करायची याबद्दल आपलं मोठा मेंदू जे आहे त्यामध्ये याचं केंद्र आहे आणि ते केंद्र आपल्याच आत असल्यामुळे त्या सहज हा बदल घडवून आणणं शक्य आहे. एक थोडी गमतीची सिच्युएशन आपण बघूया. गमतीची म्हणजे अशा अर्थाने की कोणीही म्हणजे मानसिकदृष्ट्या असहाय्य असणाऱ्या किंवा अशा स्त्रियांसाठी किंवा पुरुषांसाठीच बोलतोय असं नाही, पण सगळ्यांनीच एक आपली आवडती भूमिका काय आहे ते जरा समजून घ्यायला सुरुवात करू. <laughs> तर म्हणजे करायचंय काय माहितीये का, तुम्ही एक मनात विचार करा की एक प्रसिद्ध असा निर्माता दिग्दर्शक आहे आणि त्याला एक चित्रपट बनवायचा आहे. हे चित्रपट बनवण्यासाठी त्याला वेगवेगळे कॅरेक्टर लागणारच आहे. हा अतिशय प्रसिद्ध असा निर्माता असल्यामुळे हा चित्रपट निश्चितच भलताच हिट होणार आहे, अगदी शंभरी पार करेल असा. त्याच्यातलं आवडीचं पात्र किंवा कॅरेक्टर तुम्ही निवडावं असं त्याचं म्हणणं आहे आणि ते कॅरेक्टर चित्रपटामध्ये अंतर्भूत करणार आहे तो. हे कॅरेक्टर कसं दिसेल, कसं वावरेल, कसं आपली भूमिका वठवेल, हे सगळं वर्णन तुम्ही करायचं. आणि हे वर्णन आवडलं तर तो चित्रपट दिग्दर्शक तुम्हाला तिथे काम देणार आहे. आणि काम देणारे एवढंच नव्हे, या कॅरेक्टरचा निर्माता तुम्ही आहे म्हणून टायटलमध्ये तुमचं नाव येईल आणि त्या कॅरेक्टरमुळे मिळणाऱ्या नफ्यातला हिस्सा सुद्धा तुम्हाला मिळणार. आणि अर्थातच तुमच्यासारख्या अनेकांना हे त्यांनी सांगितलेलंच आहे, है ना. त्यांनी काही कॅरेक्टरची निवड सुद्धा केली. कोणी डॉक्टर होणार आहे, कोणी वकील होणार आहे, कोणी सुपर हिरो होणार आहे, कोणी हो एका बाईने तर विक्षिप्त सासू व्हायचं सुद्धा ठरवलेलं आहे, अंडर कव्हर एजंट एक जण होणार आहे, कुणी कुणी नवे अँकर्स होणार आहे, डिटेक्टिव्ह होणार आहे, वेगवेगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. तुम्ही तुमचं कॅरेक्टर निवडा. अर्थात हे सोडून निवडायचं असं नाही, याच्यातलं निवडलं तरी सुद्धा चालेल.
आणि खरं म्हणजे मी तर म्हणतो, तुम्ही आणखी वेगवेगळ्या भूमिका घेऊन जर लिहायचं ठरवलं तरीही चालेल. आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय व्हायचं ठरवलं, कसं होणार आहात, कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, नाहीतर तुमच्या डायरीमध्ये लिहा, पण निश्चित एक 10-12 ओळीमध्ये या गोष्टी लिहून काढा. आणि मग तुमच्या लक्षात येईल, तुम्ही तुमच्या इमॅजिनेशननी, विचारांनी तुम्ही अनेक छान गोष्टी करू शकता, स्वतःला चांगल्या भूमिकेत बदलू शकता. आणि हे बदललं की तुम्हाला तुमची कमावलेली असहाय्यता निश्चित दूर करता येईल. मला या वेळेला या विषयावर बोलताना माझ्या वडिलांची आठवण होते. माझ्या वडिलांचा शेवटचा 1.5-2 वर्षाचा काळ फार भयानक गेला. त्यांच्या हातपायांमध्ये ताकद नव्हती, ते स्टिफ झाले होते, ते हलत नव्हते आणि त्यामुळे साधारणपणे 1.5 ते 2 वर्ष ते पलंगाला खिळून होते, काही करू शकत नव्हते. आणि त्यांचा शेवटचा वाढदिवस आम्ही जेव्हा साजरा केला आणि त्याच्यानंतर हार्डली एक 8-15 दिवसात त्यांनी हे जग सोडलं. त्यावेळेला माझ्या आईनं म्हणताना म्हटलं, ते डॉक्टर होते आणि अतिशय छान गाणं म्हणायचे आणि साहित्याबद्दल त्यांना रुची होती, असं सगळं होतं. त्यावेळेला खरं म्हणजे त्यांचं बोलणंही मुश्किल होते, पण एक एक शब्द म्हणत त्यांनी कुठलं गाणं म्हटलं असेल, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, आशा उद्याच्या डोळ्यात माझ्या फुलतील कोमेजल्या वाचुनी, माझ्या मनीचे गुजग ढळूनी या वाहणाऱ्या वाऱ्यातुनी, लहरेन मी बहरेन मी शिशिरातुनी उगवेन मी, एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन. माझ्या वडिलांनी जेव्हा हे शब्द उच्चारले, मला खूप त्यांच्याबद्दल अभिमान वाटला. इतकी सगळी असहाय्यता असताना इतकी सगळी दुर्दम्य इच्छाशक्ती मनाशी बाळगून फिरुनी नवी जन्मेन मी असं म्हणण्याची ताकद त्यांच्या शब्दात होती, त्यांच्या मनात होती.
मला वाटतं हा माझ्या वडिलांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर असला आणि आपण आपल्या असहाय्य परिस्थितीत असताना अशा तऱ्हेचे शब्द उच्चारले, नवीन जन्म घेतला, नवीन भूमिका साकारली, तर आपण या परिस्थितीतून निश्चित बाहेर येऊ शकू आणि यशस्वी होऊ शकू. असं यशस्वी होण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खाली कॉमेंट बॉक्समध्ये त्याबद्दल लिहा आणि हो, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या भागाची उत्सुकतेने वाट पहा. धन्यवाद.